नमस्कार मित्रांनो, मी आहे मनोज आणि यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज शेतीवरती भात कापण्यासाठी जात आहे. ड्युटीवरनं आलो आत्ताच जस्ट आणि ही पिशवी घेतली आणि ही पिशवीमध्ये पाणी आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी खाऊ घेतलेली आहे आणि आता जात आहे भात कापायला. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता, वाटेत हा बैल बांधलेला आपल्याला दिसला आहे आणि हे पाहू शकता, इकडे दुसऱ्यांचे हे भात कापलेलं आहे आणि अशा प्रकारे खूप छान आज वातावरण आहे. असं आमच्याकडे हिरवंगार आहे, तुम्ही पाहू शकता, खूपच छान आहे आमच्याकडे. तर मित्रांनो, पाहू शकता, अशा प्रकारे भात कापले जाते आणि हे तर आपल्याला माहीतच आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला भात वगैरे कसे कापतात ते आपल्या सर्वांना ठाऊक आहे. ड्युटीवरून आलो तोपर्यंत माझी बायको ही भात कापून थोडी थकलेली आहे. <laughs> तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे कडपे टाकले जातात. तर तुमच्याकडे कडप्याला काय सांगतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असं, हां, असं झालं. दादू, वडापाव. ए दादू, दादू, वडापाव रे. वडापाव खा. भजी, भजी. जेवण.
आता नाही कुठं.
भात कापून कापून थोडे थकलो म्हणून आम्ही रेस्ट करत आहे. तर आमच्या भाषेत याला इला सांगतात, तर तुमच्या भाषेत काय सांगत आहे? तर मित्रांनो, आज मोसम एकदम साफ आहे, मस्त एकदम निरभ्र आकाश. आणि हे बघा, ताडाची झाड किती छान दिसते.
सांगतो तरी.
तर मित्रांनो, आज आमचा हा भात कापण्याचा दिवस तिसरा आहे आणि आज कापलेला आहे, जरा जास्त थकवा आला आहे. <laughs> हे पहा, असं आमच्याकडे इल्ला असतो, विळा सांगतो विळा, त्याच्याने आम्ही भात कापतो. तुमच्याकडे कसा काय, कसा असतो तर कमेंट करून सांगा. हे बघा, ह्या प्रकारे असतात आणि ही कानस. तर मित्रांनो, हा छोटासा ब्लॉग मी इथे थांबवतो. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि चला तर आपण पुढच्या भेटूया ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, बाय बाय.